पाऊस जास्त प्रमाणात होतोय, ऊन पण जास्त होते. या nutrihub कंपनीचे काही प्रोडक्ट असे आहेत का त्याच्यापासून फायदाच होतोय. तर मला दरवर्षीपेक्षा या वर्षी चांगलं उत्पन्न निघणं अशी अपेक्षा आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sunil Kadam, Nutrihub India private limited या कंपनीचा नारायणगाव विभागाचा प्रतिनिधी. आज आपण संदीप शेठ ढोले यांच्या गाजर या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, तर ते तुम्हाला परिचय देतील.
नमस्कार, मी संदीप म्हातारबा ढोले, एनेरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. दरवर्षी पाच ते सहा एकर गाजर जूनमध्ये आम्ही टाकत असतो. तर या वर्षी कदम साहेब भेटले, त्यांनी आम्हाला nutrihub कंपनीचे प्रॉडक्ट काही वापरायला सांगितले. त्याच्यामध्ये मी क्रॉपनी झाल्यानंतर फॉर्म्युला नंबर वन हे वापरले. पहिली फवारणीमध्ये टॉप गियर वापर, त्याच्यामुळे असं झालं गाजराची मोगर जाड झालेलं आहे, त्याच्यामुळं चांगलं उत्पन्न निघेल. आता एवढा पाऊस चालू असताना पण मेगा केल आणि CBZ हे nutrihub कंपनीच वापरलंय. त्याच्यामुळे काय झालंय का एवढा पाऊस असताना पण करपा बिरपा हा काय विशेष आला नाही.
सर, आपणाला टॉप गियर या प्रोडक्टचे रिझल्ट कसे आले?
पहिली फवारणी करायच्या आधी एकदम पिवळा प्लॉट झाला होता. त्यानंतर टॉप गिअरची फवारणी केली, त्यांनी चांगली अशी काळोखी आलेली आणि पानांची साईज पण अशी रुंद झाली, संख्या पण पानांची बरोबर वाढलेली. मी nutrihub कंपनीचं फॉर्म्युला नंबर वन खुरपणीनंतर दहा सव्वीसच्या डोसामध्ये ते किट घेतलं होतं. पहिल्या फवारणीमध्ये टॉप गिअर घेतलं होतं आणि आता पंधरा दिवसापूर्वी एवढा पाऊस चालू असताना सुद्धा मेगाकेल आणि CBZ किटोसीमध्ये घेऊन फवारणी केली होती. त्याच्यामुळे असं झालंय एवढा पाऊस असताना सुद्धा प्लॉट एकदम क्लिअर ठेवलेला आहे. कारण दरवर्षी आम्ही गाजर करतो पण करपा विरपा लवकरच येत असतो. यावर्षी तसं काय एवढ्या पावसात पण जाणवलं. त्या न्यूट्रिहबचे मी बरेच प्रोडक्ट वापरले, तर त्याचे तर इतर प्रोडक्टपेक्षा चांगले रिझल्ट आलेले.
तर संदीप सर, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय आव्हान करू शकता?
शेतकऱ्यांसाठी एवढंच आव्हान राहील, बदलत्या हवामानानुसार पाऊस जास्त प्रमाणात होतो, ऊन पण जास्त होते. या nutrihub कंपनीचे काही प्रोडक्ट असे आहेत का त्याच्यापासून फायदाच होतोय. तर मला दरवर्षीपेक्षा यावर्षी चांगलं उत्पन्न निघणं अशी अपेक्षा आहे.
तर संदीप सर, आपल्या कंपनीचे प्रतिनिधी आहेत, त्यांचं काम आपणाला कसं वाटलं काय?
आता nutrihub आम्हाला माहीत पण नव्हतं, तुमचे प्रतिनिधी इथं आल्यामुळं काय झालं, आम्हाला नवीन गोष्टींची माहिती भरपूर प्रमाणात मिळाली. आणि हे प्रॉडक्टची काही गोष्टी अशा आहेत का ज्या माहीत नव्हत्या त्या तुम्ही माहीत करून दिल्या. आम्ही इथं प्लॉटवर नसले तरी तुम्ही चक्कर मारून आठ दिवसांनी जाताय, पाहताय का बुवा काय इथं कमी आहे काय नाही, तर औषधामध्ये फवारणीमध्ये काय घेतलं पाहिजे ते तुम्ही सांगताय. त्याच्यामुळं दरवर्षीपेक्षा चांगलंच उत्पन्न तुमच्यामुळे निघणार आहे आणि तुमची आठ ते दहा दिवसांनी विजिट असते, त्याच्यामुळे फायद्याचीच गोष्ट होईल.
धन्यवाद.
धन्यवाद.